तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं shree ganeshaa YouTube चॅनलमध्ये. तर आजचा आपला जो विषय आहे तो पुण्यातील सुप्रसिद्ध वाडा म्हणजे Shaniwar Wada ज्या नावाने ओळखला जाणारा वाडा. असा या शनिवार वाड्याविषयी आपण काही रहस्यमय गोष्टी जाणून घेणार आहोत, जेथे ब भूतकाळात काही गोष्टी घडलेल्या आहेत, तर त्यांचा आज देखील आपल्याला भास होतो किंवा बर बरेचसे लोक म्हणतात चकवा किंवा अशा काही गोष्टी. याच्याविषयी आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत व संपूर्ण काय नेमकी तिथे घडते याचा पूर्णपणे या स्टोरीमध्ये आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिले तुम्ही कधी पुण्यात Shaniwar Wada पाहिला आहे का? तर ऑफकोर्स तुम्ही पुण्यात जर गेला असाल तर Shaniwar Wada हा तुम्ही आवर्जून बघितलेला असेल. तर Shaniwar Wada दिसायला भव्य, ऐतिहासिक आणि मराठा साम्राज्याचे वैभव वैभवाचे प्रतीक असलेला हा वाडा आजही अनेक लोकांना आकर्षित करतो. पण जितका तो दिस दिसायला सुंदर वाटतो तितकाच तो रात्री भीतीदायक आणि थरारक बनतो. या वाड्याच्या भीतीत एक अशी गोष्ट आहे जी फक्त ऐतिहासिक नाही, ती एक क्रूर आणि भयानक सत्य आहे. तर साल सतराशे त्र्याहत्तर मराठा साम्राज्य स्थिर होते, पण घरातल्या कलह वाढला होता. सोळाशे सोळा वर्षांचे नारायणराव पेशवे सत्तेवर होते व पण त्यांच्या काकामध्ये रघुनाथ रघुनाथराव सत्ता घेण्याची इच्छा होती. त्यांच्या पत्नी आनंदाबाई अत्यंत दुर्ध आणि निर्दयी होत्या. एक रात्री आनंदीबाईने त्यांच्या माणसांना आज्ञा दिली, धरा नारायणराव, पण ती आज्ञा चुकीने पोहोचली. त्या रात्री शनिवार वाड्यात नारायणराव यांना त्यांच्या खोलीतून ओढून नेलं गेलं आणि अगदी त्या अंधाराच्या वाड्यात त्यांना निर्दयपणे खून झाला. त्याची शेवटची किंकाळी, Kaka Mala Vachva, Kaka Mala Vachva, हाच आवाज आज देखील शनिवार वाड्यामध्ये गुंजतो व बऱ्याचशा लोकांना हा आवाज पौर्णिमेच्या रात्री ऐकायला देखील आलेला आहे. तर बघूया, ही आर्त हाक त्यांनी खूप वेळा दिली होती, पण कोणी मदतीला आलं नाही. त्या आवाजाने संपूर्ण वाडा हादरला होता. ही हाक इतकी तीव्र होती की आज काही लोक म्हणतात ती आवाज आजही वाड्यात ऐकू येते. तर पौर्णिमाच्या रात्री तिथून अनेक वर्षे गेली, वाडा आता एक स्मारक आहे. पण पौर्णिमाच्या रात्री जेव्हा चंद्राचा प्रकाश वाड्यावर पडतो तेव्हा काहीतरी अजब घडते. तर रात्रीभर वाड्यातून पावलांचे आवाज, सावल्यांची हालचाल आणि Kaka Mala Vachva, Kaka Mala Vachva हा आवाज तेथून ऐकू येतो. तर संजय नावाचा एक सुरक्षा रक्षक पौर्णिमा रात्री ड्युटीवर होता. रात्री साधारण दोन वाजता आवाज आला, टप टप टप. संजयने टॉर्च मारला, कोणीच नव्हतं. पण मग आवाज, Kaka Mala Vachva, Kaka Mala Vachva. Sanjay थरथर कापला. त्याने तो वाडा लगेच सोडला आणि त्यानंतर पुन्हा ड्युटीवर गेला नाही. तर आज Shaniwar Wada आजही वाडा रात्री बंद ठेवला जातो. कोणीही तिथे थांबत नाही. काहींना फक्त भीती वाटते, पण काहींना ही हाक ऐकलेली आहे, Kaka Mala Vachva, Kaka Mala Vachva. हा हाक कदाचित त्या निरागस तरुण पेशव्यांची आत्मा अजून न्याय मागत आहे. तर तुम्ही त्या वाड्यात गेला असता आणि ही हाक ऐकली असती तर तुम्ही काय वाचवायला गेला असतात? कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशीच भयानक कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील गोष्टी आणखी भयानक असेल. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.